तर मित्रांनो, नुकतीच पुण्याच्या अ, म्हाडाच्या पुणे मंडळाने जवळजवळ जे काही चार हजार आठशे ब्याऐंशी दुकानांची किंवा घरांची जाहिरात आणलेली आहे, तेथील नेमकं घरे कशी आहेत असे अनेक कमेंट्स आलेले होते. आता आपण आले मित्रांनो पिंपरी वाघिरे येथील जो काही प्रकल्प आहे म्हाडाचा, तुम्ही मागे पाहू शकता म्हाडाचा टावर आहे, इथेच एंट्रन्स आहे. तर आज आपण पिंपरी वाघिरे येथील जे काही एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी जी काही घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत त्या घरांसंदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही पिंपरी वाघिरे या ठिकाणी एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी जी काही घरे उपलब्ध केलेली आहेत, नेमकं त्यांचं सॅम्पल फ्लॅट कसं आहे, आतमध्ये लोकॅलिटी कशी आहे, आतमध्ये काय काय ॲमेनिटीज देण्यात आलेल्या आहेत, ही सगळी माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण आता जाऊया आतमध्ये आणि पाहूया येथील सॅम्पल फ्लॅट नेमका कसा आहे तो.
अ, तर पहा मित्रांनो, उत्पन्न गट आहेत सर्वच उत्पन्न गट, अर्थातच याला उत्पन्नाची मर्यादा नाही आहे. घरे जरी एम आय जी उत्पन्न गटाची असली तरी याला उत्पन्नाची अट नाही. तुमचं उत्पन्न काही जरी असलं तरी तुम्ही येऊन या ठिकाणी घरे बुक करू शकता. ऑनलाईन जरी तुम्ही म्हाडाच्या लॉटरीतून जरी बुक करता नाही आले तरी तुम्ही साईटवर जाऊन सुद्धा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणून अशा प्रकारचे घरे उपलब्ध आहेत. ही सगळी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. संकेत क्रमांक आहे मित्रांनो सहाशे शेहेचाळीस टू बी एच केचे घरे आहेत. सर्वे नंबर तीनशे नऊ पिंपरी वाघिरे या ठिकाणी घरे आहेत. चटई क्षेत्रफळ आहे छप्पन्न पूर्णांक अडतीस स्क्वेअर मीटर, अर्थातच सहाशे सहा स्क्वेअर फीट आणि किंमत आहे पंचावन्न लाख बासष्ट हजार पाचशे रुपये. चला तर मित्रांनो,
आपण आता जाऊया प्रकल्पाच्या आतमध्ये आणि पाहूया. प्रकल्पात एंट्री केल्यानंतर आपल्याला म्हाडाच्या टावरची सगळी माहिती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे मात्र म्हाडाचा संपूर्ण लेआउट देण्यात आलेला आहे. A B C D E F ह्या सगळ्या टू बी एच के साठी इमारत आहेत. बाजूला गार्डन आहे, क्लब हाऊस आहे, इथे छोटंसं कमर्शियल कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, मल्टिपल लेवल पार्किंग आहे. बाजूला परत एच आय जीचं जे थ्री बी एच केचे घर आहेत तिकडे ई जी ते के पर्यंत G H I J K three B H केचे घरे आहेत. म्हणून आता आतमध्ये आपण एंट्री करूया आणि पाहूया नेमकं एकंदरीत लोकॅलिटी कशी आहे, सोसायटी कशी आहे. या ठिकाणी मला वैयक्तिकरित्या एक खूप छान गोष्ट वाटली मित्रांनो, ती म्हणजे सोसायटीची नावं अगदी युनिक अशी नावं ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे जे काही शिखर आहेत, जे काही पर्वत आहेत त्याच्यावरनं ते नावं ठेवण्यात आलेले आहेत. कळसुबाई आहे, सातपुडा आहे, सह्याद्री आहे, अरवली आहे, विंध्य आहे, कांचनजंगा कांचनगंगा आहे, नंदादेवी, निलगिरी, ब्रह्मगिरी, गोवर्धन, पूर्वांचल अशा वेगवेगळी नावं या ठिकाणी खूप छान अशी नावं ठेवण्यात आलेली आहेत. क्लब हाऊस दोन इथं तुम्हाला दिसते, मल्टिपल लेवल पार्किंग सुद्धा दिसते. तर आपण जो काही सॅम्पल फ्लॅट पाहणार आहे टू बी एच केचा तो आहे इमारत क्रमांक ए. ए मध्ये कळसुबाई जे काही सोसायटी आहे, कळसुबाई कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, जे काही कळसुबाई नावाची सोसायटी आहे, इमारत आहे, त्या इमारतीमध्ये टू बी एच केचा फ्लॅट तुम्हाला अवेलेबल आहे पाहण्यासाठी. तुम्ही सुद्धा जाऊन व्हिजिट करू शकता आणि माहिती घेऊ शकता. एकंदरीत आतमध्ये एंट्री करताना आपण पाहू शकतो अगदी हवेशीर आहे, म्हणजे मोकळा एरिया आहे, हवेशीर आहे, जास्त हे नाही आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला एका साईडला लेटर बॉक्स आहेत, आतमध्ये नेम प्लेट्स तुम्हाला दिसून येत आहेत आणि ऑलमोस्ट घरे या ठिकाणची विक्री झालेली आहेत. फक्त काहीच घरे शिल्लक आहेत मित्रांनो, म्हणून लक्षात घ्या, फक्त मोजकीच घरे या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहेत. आता त्याच्या संदर्भात आपण येथील जे कोणी प्रकल्प व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया घरांच्या संदर्भात, जे काही डिटेल्स आहेत, किती घरी बाकी आहेत, किती काय काय आहेत. तर एकंदरीत या ठिकाणी आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला पाहू शकता दोन लिफ्ट या ठिकाणी दोन साईडला दोन लिफ्ट आहेत या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि तिथून आपल्याला स्टेअरकेस सुद्धा देण्यात आलेला आहे. पार्किंगसाठी एक वेगळा आउट रस्ता आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपण पाहू शकतो आपण फर्स्ट फ्लोअरला जो काही फ्लॅट आहे तो या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे काही माहिती आहे प्रकल्पाबद्दलची तिथे माहिती मिळते. इथे प्रोजेक्टशी रिलेटेड जे कोणी अधिकारी आहेत, प्रोजेक्ट अधिकारी असतील किंवा म्हाडाचे अधिकारी असतील या ठिकाणी असतात, तर तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. अगदी सगळी माहिती प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे भूकंप अग्निविरोधक बांधकाम असेल किंवा जनरेटर बॅकअप आहे, आकर्षक प्रवेशद्वार, ज्या सगळ्या काही ॲम्युनिटीज आहेत त्या सगळे तिथे सविस्तररित्या दिल्या. तुम्ही नंतर पाहून घ्या, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर आपण जास्त उशीर न करता मी तुम्हाला सरळ सरळ आता जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे सगळी माहिती देण्यात आलेली आहे म्हाडाच्या संदर्भातली, तुम्ही ती वाचू शकता. जे काही घरांच्या संदर्भातलं जे काही माहिती दिली ती तुम्ही पाहू शकता. इमारतीचं लेआउट तुम्ही पाहू शकता. आता जो काही टू बी एच केचा फ्लॅट मी दाखवतो मित्रांनो, तो आपल्याला प्रथम येण्याचं प्र-, प्र-, प्रथम प्राधान्य अंतर्गतच उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. किंबहुना तुम्ही डायरेक्ट येऊन सुद्धा या ठिकाणी बुकिंग करू शकता. अनेक जण मला या ठिकाणी दिसले जे घराची पाहणी करत होते, घर पाहत होते आणि इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन ते या ठिकाणी बुक करत होते. असे अनेक या ठिकाणी आपल्याला ग्राहक दिसून आले. तर आता आपण एंट्री करूया टू बी एच केमध्ये आणि पाहूया नेमका हा to be H K flat कसा आहे. तो या बाल्कनी देण्यात आलेली मित्रांनो, सगळ्या फ्लॅटला या ठिकाणी बाल्कनी आहे, फायर फायटिंग सिस्टम आहे, म्हणजे, अं, प्रत्येक घरामध्ये, अं, अं, फायर सिस्टम आहे जे आपण सेफ्टीसाठी आवश्यक असतं. हवेशीर घरे आहेत, मोकळे आहेत, अं, म्हणून तुम्ही एकंदरीत पाहू शकता हा टू बी एच के कसा आहे तो.
माझं नाव पंकज जाधव.
पंकज जाधव.
हो.
कुठून आला सर तुम्ही?
मी इथेच राहायला आहे.
अच्छा, तुम्हाला कसं समजलं म्हाडाचे इथे घर आहेत म्हणून?
त्यांच्या जाहिराती थ्रू.
अच्छा, म्हणजे तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे?
हो.
अच्छा, म्हणजे अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
फर्स्ट कम फर्स्ट सर्व.
म्हणजे तुम्हाला फर्स्ट कम फर्स्ट मध्ये घर घ्यायचं आहे.
लॉटरी पण असेल तिथे पण बघू.
नाही, लॉटरीचं तर इथे तुम्हाला फर्स्ट मध्ये मिळून जाईल. इथे काही लॉटरीची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट मिळून जाईल. ओके, टू बी एच के का थ्री बी एच के, तुमचा कुठला चॉईस आहे? टू बी एच के.
सध्या टू बी एच के बघतो आहे.
अच्छा.
आता ती तीन बी एच के पण बघायला जाऊ.
बघायचं आहे.
हां.
ओके, तुमचं नाव काय?
मी मीना राजेंद्र जाधव. मी
अच्छा, तुम्हाला म्हणजे घ्यायची इच्छा आहे घर?
हो, घ्यायची इच्छा आहे.
तुम्ही अजून कुठे बघितलं बाहेर?
बाहेर अजून कुठं बघितलं नाही, पहिलाच फर्स्ट टाईम इकडे आलो आहे आम्ही. कारण कारण की आम्ही एक नाशिकला पण घेतले म्हाडाचं घर.
कसं समजलं तुम्हाला? अरे वा, व्हेरी गुड.
हो, ते लॉटरीमध्ये लागलं आहे ते.
कुठे घेतलं? पाथर्डी शिवारात कुठे?
हां, इकडे आपलं आडगाव शहरात.
आडगाव शिवार, व्हेरी गुड.
हां, तिकडे घेत.
छान आहे तिकडचं पण प्रोजेक्ट.
हां, तिकडे या याच टाईप आहे.
मग तुम्ही तिकडे कोण राहतं मग?
तिथे तिकडं आता स- सध्या कोणी राहत नाही आम्ही, कारण की मुलं आता सगळे पुण्यातच सेटल आहेत.
अच्छा, मग तुम्ही नाशिकला म्हाडाचं घेतलं, पुण्यामध्ये म्हाडाचं घेताय. काय म्हणजे काय रिझन आहे की तुम्ही प्रायव्हेट सोडून तुम्ही म्हाडाचे घेताय?
ते आता ना चांगले वाटत आहेत बुवा असं ते सगळे स्टे मोठे आहेत सगळे, किंमत पण वाजवी आहेत, आपल्याला बजेटमध्ये परवडेल असे आहेत.
अरे वा, चांगलं आहे कन्स्ट्रक्शन वगैरे, घर मोठे आणि किंमत परवडेल अशी आहे. Very good, very good.
कुठला फ्लॅट आवडतो तुम्हाला ह्याच्यापैकी? Three B H K, two B H K?
आता आम्ही टू बी एच के घेतलं आहे, आता थ्री बी एच के आणि वन बी एच के बघू बघू आपण.
लोनची सुविधा पण आहे आमच्याकडे. तुम्हाला जी बँक पाहिजे असेल त्या बँकेचा आम्ही लोनची सुविधा, एन ओ सी वगैरे आमच्याकडून लगेच इश्यू होते. म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये पण काही अडचण नाही येणार लोनसाठी.
हो.
बरेच जण आहेत, नव्वद पंच्याण्णव टक्के पण फा फायनान्स देणार आहेत आमच्याकडे. आणि गव्हर्नमेंट बँका पण आहेत, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, एस बी आय असेल किंवा इथं इमिजिएट उपलब्ध होते. आणि असं तुम्हाला चक्कर मारायची गरज नाही.
ओके.
जसं तुम्ही याल, फॉर्म भरला, दहा टक्के रक्कम भरली आणि लगेच आम्ही मग ऑफर लेटर इश्यू करून टाकतो.
आता मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही ऐकला असेल की त्या अं, ज्या कोणी आहेत बोलणाऱ्या लेडीज होत्या, त्यांना ऑलरेडी नाशिकमध्ये त्यांनी म्हाडाचा लॉटरीतून घर घेतलंय, पण इथे तुम्ही इथे त्या का कसं काय घेऊ शकतात असा प्रश्न पडला असेल. पण हे जे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे, याला कुठलीच अडचण नाही आहे. तुम्हाला अगोदर लॉटरीत घर लागत असेल तरी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला दोन घर हवे असतील, तीन घर हवे असतील, लागून घर हवे असतील तरी तुम्ही या ठिकाणी नक्कीच ती घरे घेऊ शकता.
नमस्कार, मी विजय वैद्य. मी आत्ता Mhada या प्रोजेक्टमधील पिंपरी वाघिरे नव महाराष्ट्र स्कूलच्या बॅकसाईडला असलेला व पिंपळे सौदागरच्या न जवळ असलेला हा प्रोजेक्ट पिंपरी गावातील अतिशय सुंदर, उत्तम आणि चांगली लोकॅलिटीमध्ये आहे. याच्यामध्ये या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडं one B H K, two B H K आणि थ्री बी एच के असे तीन प्रकारचे फ्लॅट्स अवेलेबल आहे रेडी पोझिशनमध्ये. वन बी एच के फ्लॅट्स हे आत्तापर्यंत आपल्याकडं तीनशे आठ फ्लॅट आहेत, त्याच्यामधनं एकशे चौऱ्याण्णव फ्लॅट आपल्याकडं सोल्ड आऊट झालेले आहेत. त्यामध्ये to be H K flat आपल्याकडं पाचशे पंच्याण्णव आहेत, त्याच्यामधनं आपण चारशे तेरा फ्लॅट सोल्ड आऊट झालेले आहेत. आणि आपल्याकडं थ्री बी एच केचे फ्लॅट आहेत ते तीनशे चाळीस आहेत, त्यातनं आपण आत्तापर्यंत दोनशे अडोतीस फ्लॅट सोल्ड आऊट केलेले आहेत. हे उत्तम प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे आणि अजून रिस्पॉन्स मिळावा, कारण हे जे आहे हे सर्व रेडी पोझिशन्स फ्लॅट आहे आणि याची प्राईस मार्केट व्हॅल्यूनुसार खूप कमी ठेवण्यात आलेली आहे. One B H K overall सगळी प्राईस जाते तुमचा थर्टी एट लॅकपर्यंत, two B H K overall price जाते तुमची सिक्स्टी टू लॅकपर्यंत आणि three B H K overall price जाते तुमची एटी टू लॅकपर्यंत. याच्यामध्ये जो कार्पेट एरिया दिलेला आहे तो वन बी एच केचाच दिलेला आहे चारशे सव्वीस स्क्वेअर फीट, नंतर टू बी एच केचा जो दिलेला आहे सहाशे सहा स्क्वेअर फीट आणि थ्री बी एच केचा जो दिलेला आहे तो आठशे तेरा स्क्वेअर फीट असा. याच्यामध्ये ज्या बाल्कन्या दिलेल्या आहेत या कार्पेटमध्ये आपण इन्क्लूड केलेल्या नाही आहेत. त्या जर इन्क्लूड केल्या तर तुम्हाला फ्लॅटची जी कार्प कार्पेट मिळतो तो जास्त प्रमाणात मिळतो. हा असा पिंपरी वाघेरेमधील सर्वात उत्कृष्ट आणि रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे.
सर, दुकान तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट येऊन सुद्धा या ठिकाणी घरे बुक करू शकता मित्रांनो, त्याला कुठलीच अ, पाबंदी नाही आहे. म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट वर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमचं घर चॉईस करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घर घेऊ शकता. म्हणून तुम्हाला जर तुमच्या आवडीचं घर घ्यायचं असेल आणि तुमच्या निवडीप्रमाणे घर घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता. नमस्कार सर, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. सचिन पाटील.
अ, कधी घेतलंय सर घर?
मला दोन वर्ष झाले.
अ, कुठला घेतलाय? One B H K, two B H K?
Two B H K.
Okay, कसं वाटतं एकंदरीत
ते व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
प्रकल्पाबद्दल?
प्रकल्प पण व्यवस्थित आहे, शिर्केचे लोक पण चांगले आहे, म्हाडाचं पण व्यवस्थित आहे.
अच्छा, बाकी अम्युनिटीज तुम्हाला मिळतात या ठिकाणी?
हो, ॲम्युनिटीज व्यवस्थित आहे.
अच्छा, त्याचा तुम्ही फायदा घेता?
हो, घेतो.
कधी घर घेतलं होतं म्हटलं?
मला दोन वर्ष झाले.
ओके, तुम्ही राहायला आले तिथे?
डिसेंबर दोन हजार एकवीस.
Very good. एकंदरीत कसं वाटतंय प्रकल्पाबद्दल, घराबद्दल तुम्हाला?
व्यवस्थित आहे एकदम, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, हं.
तांत्रिक अडचणी होत्यात, त्या ते सॉल्व केल्या त्यांनी, शिर्केंनी आणि म्हाडाने.
बरोबर.
एकंदरीत व्यवस्थित आहे.
सगळे राहतात फॅमिली?
हो, सगळे फॅमिली.
Very good. कधी शिफ्ट झाला तिकडे?
मला दोन वर्ष झाले.
ओके. एकंदरीत प्रकल्प कसा आहे?
एकदम व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
कारण बाकीचे जे घर घेणार आहेत त्यांना काय सांगाल?
इन्व्हेस्ट करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. बाहेरच्या मार्केटपेक्षा इथं चांगलं आहे. म्हाडाच्या सुविधा आहे, शिर्केचे पण लोक व्यवस्थित आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, इन्व्हेस्टमेंट पर्पज चांगला आहे.
हो हो चांगलं आहे.
हो,
अरे तुम्हाला राहण्याच्या दृष्टीने पण व्यवस्थित आहे आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून करू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके. तर एकंदरीत आज आपण मित्रांनो स्कीम जे काही पिंपरी वाघिरे येथील एल एम आय जी आणि एच आय जी हे जे काही टू बी एच के त्याच्या घरी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे त्याच्या संदर्भात सम सविस्तर माहिती पाहिलेली आहे.
ठीक आहे, thank you.
पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाणार आहोत आणि तेथील प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.